पाठीवर पंप आपण फवारू शकत नाही, त्यामुळे हे त्रासदायक काम काहीच नाही.
बरोबर.
हा, यासाठी वेळ अनमोल वाचतोय आपला, महत्वाचा म्हणजे वेळ वाचतोय आणि त्रास कमी आहे.
हां. हम्म.
त्यामुळं बाकीची कामं होते ते होत गेली ना आपली भरपूर.
अच्छा,
आणि शिवाय संध्याकाळी लाईट गेल्यावर आपलं वापरायला येतोय, बल्ब आहे त्यांचा, आणि स्प्रे भरपूर दहा फूट उंचपर्यंत जाऊ शकतोय.
दहा फुटापर्यंत उंच.
हा, आडे अडचणीच्या ठिकाणी आपण फवारू शकतोय, काय अडचण नाही.
आता आपण इकडे मशीनकडे आलो तर ऑटोमॅटिक बंद होणार आहे.
हा, बंद होणार आहे. आपण जेव्हा स्प्रे बंद करतोय तेव्हा मशीन आपोआप बंद होऊ शकते.
हम्म. दाखवा ते कसं.
ही सोडणे आपोआप हो का पूर्ण तिथून बंद झाली.
हां, आता हा जो आवाज येतो तो बंद होतोय.
हा, बंद होतोय आवाज पूर्ण, हो, ऑटोमॅटिक बंद झाला.
भाळवणी हे जे गाव आहे मंगळवेढा तालुक्यामध्ये आहे आणि आता मी शिंदे हे जे एक शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये आता आपण उभा आहोत. हे फार इंटरेस्टिंग आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की आता चार प्रकारच्या मशिनरी इथं ठेवलेल्या आहेत. बहुतेक शेतकरी जेव्हा त्यांच्या पिकावर फवारणी करतो त्यांना पाठीवर पंप घ्यावा लागतो आणि अशा वेळेस शरीराला अधिक त्रास होतो, दिवसभर काम करावं लागतं. आता त्याच दृष्टीने इथं या ठिकाणी पाहू शकतो या शेतकऱ्यांनी अतिशय उपयुक्त अशा तीन चार मशीन या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि ही जी आहे टाकी, याच्यामध्ये पाणी आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही फवाऱ्याच्याद्वारे जे केमिकल युक्त जे औषध असतात त्याच्यामध्ये टाकू शकतात आणि सौर ऊर्जा आहे इथं. तर हे जे पूर्ण जी काय यंत्रणा आहे त्यात आपण यांच्याकडून समजावून घेणार आहोत. नमस्कार सर, तुमचा परिचय सांगा आपल्या शेतकऱ्यांना.
नमस्कार, मी संभाजी शिंदे, भाळवणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
अच्छा, बर. आता हे जे आपण येथे या ठिकाणी चार प्रकारच्या वस्तू ठेवल्या सर, काय नेमकं हे तुमचं जुगाड?
हे फवारणीसाठी केलंय मी, कारण इथं आमच्याला प्रॉब्लेम येत होता लाईटीचा, त्यामुळे आमचं एस टी पी पहिला चालत नव्हता आणि पाठीवर पंप घेऊन शक्यतो जास्त टायमिंग आमचा वेळ जास्त जात होता.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते वाचवण्यासाठी हे सौर ऊर्जेवर चालणारा घेतलंय प्रकल्प आपण.
अच्छा, म्हणजे जे पाठीवर तुम्ही जेव्हा पंप ठेवा, जे तो होणारा त्रास दिवसभर फवारण्यासाठी वेळ जात होता, त्यासाठी तुम्ही आता हे सगळं जुगाड केले.
हां हां, वेळ जात होता. हा
जुगाड मग आता याला जुगाडच म्हटलं पाहिजे, कारण खऱ्या अर्थाने वेळेची बचत होणार आहे आणि शरीराला पण तुमच्या त्रास होणार नाही, त्या अर्थाने हे बनवले आता.
हा, जोगाड बरोबर.
तर मला सांगा याचा म्हणजे एक एक उपयोग कशा पद्धतीत वापरला जातो, हे काय तुम्ही कसं ठेवलंय, हा सेटअप पूर्ण मला समजून सांगा.
हे पूर्ण कॅन्डा औषधासाठी घेतलेलं आहे आपण.
हम्म.
आणि ती तुम्ही जी हात ठेवला जी सौर ऊर्जा आहे ती हीच जी पॅनल आहे ती चार्जिंग करण्यासाठी.
हम्म. अच्छा, म्हणजे ह्या सौर ऊर्जा.
ह्याच्यानंतर हे चार्जिंग होतं बॅटरीवर, बॅटरी पूर्ण त्या सौर ऊर्जेवर, त्यामुळे लाईटीची बचत होते.
अच्छा, हां हां, बर. हम्म.
आणि शिवाय लाईट आली किंवा गेली काय गरज नाही त्याची, कारण वेळ टायमिंग भरपूर असतं, उष्णतेवर आपलं चार्जिंग होऊ शकते बॅटरी.
हम्म, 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 हम्म. उष्णतेवर चार्जिंग होणार आहे पूर्णपणे.
हां
बरं, आता याच्यामध्ये आपण औषध टाकू शकतो आणि हे जो पाईप जोडला याला, हा पाईप याला आता ह्या मशीनला जोडला का तुम्ही या बॅटरीला?
हा, मशीनला जोडला, बॅटरीला जोडला या.
बॅटरीला, आणि त्याच्यानंतर तो पुढे घेतलाय.
पुढं पूर्ण याला घेतलाय, हंडीला घेतलाय.
हम्म.
आणि हे जे हंडीला मी कसं आहे, पाईप जे आपले वडायला लागत होता पाईप, ते तिथे एक माणूस वाचला गेला आपला, एक माणसाची पूर्ण बचत झाली.
हम्म. बरोबर आहे. म्हणजे एक माणसाची बचत पूर्णपणे होते. हम्म.
आणि शिवाय अस्ताव्यस्त जे पडणारा पाईप आहे ते गुंडाळीसाठी यांनी त्यांनी पूर्ण त्यांचं हे दिलंय, व्हील दिले.
हम्म. बरोबर आहे. तर या ठिकाणी तुम्ही शेतकरी मित्रांनो पाहू शकतात की या टाकीमध्ये सरळ सरळ पाईप सोडलेला आहे. तो जो पाईप आहे या बॅटरीला जोडलेला आहे आणि इथून त्याच्यानंतर पुढे पाईप घेतलाय तो तशा प्रकारे, आणि या पाईपाच्या माध्यमातून तुम्ही असं कित्येक दूरपर्यंत फवारणी करू शकता. याच्यामध्ये काय होणार आहे, तर वेळेची बचत होणार आहे तुमची सर्व सर्वात महत्त्वाचं, आणि शरीराला तुमचा जो जो त्रास होणार आहे तो पण कमी प्रमाणात होणार आहे. तर यांच्याकडून आपण आता हा प्रत्यक्षात डेमो घेणार आहोत. आता हे समोर पाहू शकतात अनेक प्रकारचे झाडे आहेत तिथं, त्यांची झाडावर कशा प्रकारे फवारणी केली जाते याच्या माध्यमातून आता आपण पाहणार आहोत. सर, आम्हाला हा डेमो दाखवा प्रत्यक्षात कशा स्वरूपात केला जातो.
हे सध्या मी गन जोडलेला आहे.
हां.
गन या ह्या पूर्ण व्हीलमधून हे बॅटरीतून औषध इकडे येणार आहे. मग सध्या मी ती बॅटरी चालू करतोय औषध फवारण्यासाठी. पंप सध्या चालू झालेला आहे. थोडा औषधाला वेळ लागेल कारण पहिलं औषध यायचं नाही ना. हा सध्या डेमो सुरू झाला आहे. सध्या स्प्रे भरपूर आहे.
हम्म.
जे आपण एस टी पी फवारतोय आणि पंपांचे फवारतोय यापेक्षा कितीतरी स्पीडनं स्प्रे आहे. हां, अतिउत्तम स्प्रे आहे.
आता या पाईपची लांबी किती सर?
हे सध्या पाईपची लांबी आहे दीडशे फूट, साडेसातशे फुटापर्यंत चालू शकते. वडण्याचं हलकं त्या व्हीलमुळं वडण्याचं हलकं होतंय
बऱ्याच लांब आपण हा पाईप घेऊन आलेलो आहोत आणि हे शेतकरी जे आहेत आता फवारणी या ठिकाणी करत आहेत. म्हणजे अगदी तुम्हाला या ठिकाणी वेळेची बचत होणार आहे, शरीराला त्रास होणार नाही. एकाच ठिकाणी तुम्ही भरपूर सारे औषध एका टाकीमध्ये जमा करून अशा प्रकारे फवारणी तुम्ही करू शकतात. म्हणजे तुमच्याकडं क्षेत्र कितीही असो, एकाच ठिकाणी तुम्ही अशा चार प्रकारचे इन्स्ट्रुमेंट ठेवून कित्येक दूरवरपर्यंत शेतामध्ये फवारणी करू शकतात. अगदी याच्यामध्ये तुम्हाला शरीराला त्रास होत नसल्यामुळे दिवसभर तुम्ही आरामशीर अशा प्रकारची फवारणी करू शकतात.
आणि
विशेष म्हणजे ही बहुउपयोगी मशीन मशीन आहे. याच्यामध्ये फक्त तुम्ही फवारणीच नाही तर अनेक अर्थाने या मशीनच्या माध्यमातून तुम्ही अनेक कामं करू शकतात.
बल्ब चालू शकतोय. ह्या मशीनचा असा उपयोग होतोय, आपल्या जर चुकून घरात लाईट गेली असेल तर बल्ब लावण्यासाठी जो वापर होतोय, शिवाय आपण जे खत सोडतोय ड्रीप वॉटर ते यातून सोडता येतंय.
हम्म.
त्यामुळं लाईटीची बचत होऊ शकते आणि लाईट आली काय गेली काय सगळं चालू शकतंय.
हम्म.
ह्याचा बहु उपयोग आहे भरपूर, कारण आपण ज्यावेळेला जनावर धुत असताना एस टी पी घेऊन जाऊ शकत नाही तिथं, तर पाठीवर पंप आपण फवारू शकत नाही.
हम्म. बरोबर.
त्यामुळं हे त्रासदायक काम काहीच नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळे ऑटोमॅटिक आपण धुवू शकतो, आपण पिशव्या काही घेऊ शकतो नाही बॅटरी.
बरोबर आहे.
हां, ह्यासाठी वेळ अनमोल वाचतोय आपला, महत्वाचा म्हणजे वेळ वाचतोय आणि त्रास कमी आहे.
हां. हम्म. बरोबर आहे. आणि पावसाळ्यामध्ये आता बऱ्या प्रकारे शेतामध्ये चिखल असतोय, चिखल तुडवत तुडवत आपण फवारत असतो.
हां,
अशा वेळेस तुम्हाला एक माणूस हे सहजरित्या काम करू शकतो.
किंवा एक माणूस कमी करू शकतो, काय अडचण नाही.
बरं, बरोबर आहे. आता बघू शकतो आपण पाईप किती लांब पाईप आहे सर आता हा?
हे दीडशे फूट सध्या पाईप आहे, हा लांब जाऊ शकतोय.
म्हणजे दीडशे फूट अशा प्रकारे लांब जाऊ शकतो. बरं, आता तुमच्याकडे दीडशे फूट आहे, पण आपण या किती लांब घेऊ जाऊ शकतो?
हां, साडेसातशे फूट आपण घेऊ शकतोय, सा साडेसातशे फुटापर्यंत आहे.
कॅपॅसिटी सातशे फुटापर्यंतची आहे, साडेसातशे फुटापर्यंतची.
हां, आपण सध्या सोडणारच आहे चारशे फूट आणखी आणून पाईप, कारण आम्हाला लागणारा पाईप हा लागतोय साडेपाचशे फूट.
हम्म. अच्छा, बरं. आता हे तुम्ही किती वर्ष झाला असा उपयोग करता त्याचा?
एक एक वर्ष झालं वापरतो शकतोय.
म्हणजे अच्छा, एक पूर्ण वर्ष गेले. एक वर्षात तुमचा काय अनुभव आहे सर?
हा हा अनुभव म्हणजे त्रास कमी झाला पूर्ण, वेळ वाचला, त्यामुळं बाकीची कामं होते ते होत गेली ना आपली भरपूर.
हम्म हम्म अच्छा,
आणि शिवाय संध्याकाळी लाईट गेल्यावर आपल्याला वापरायला येतोय, बल्ब आहे त्यांचा.
याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे सर, आता याच्याबद्दल तुम्ही फीचर्स बद्दल सांगितलं, परंतु तू जी तुम्ही बॅटरी जोडलेली आहे ती किती तास काम करते?
बॅटरी चार तास काम करू शकते एकदा चार्ज केल्यानंतर.
हम्म. अच्छा.
म्हणजे आपण जर सोलर पॅनल जोडला तरी कमीत कमी सात ते आठ तास चालू शकते.
हम्म. बरं, बॅटरीला चार्जिंग करण्याचे काय ऑप्शन आहे त्याचे?
बॅटरी सौरऊर्जेवर चार्जिंग होऊ शकते आणि शिवाय त्याने आपल्याला चार्जर दिला आहे, ते लाईटीवरही आपण चार्जिंग करू शकतोय.
हम्म. अच्छा अच्छा.
लाईटीवर तीन तास चार्जिंग केला तरी आपल्याला बॅटरी बॅकअप आपले चार तास चालू शकते आपल्याकडे.
हम्म. बरं, चार्ज करण्यासाठी किती वेळ लागतो
सहा तास लागतात चार्जिंग, सहा तास लागतात.
चार्ज करण्यासाठी? बरोबर, चार सहा तास चार्ज केल्यानंतर चार तास ती काम करते.
हा काम करते.
बरोबर. आणि कंटिन्यू काम करायचं असेल तर आपल्याला अशा प्रकारे कंटिन्यू जोडून ठेवायचं.
ती सोलर पॅनल आपण जोडू शकतोय. हा, काही प्रॉब्लेम येत नाही आपल्याला. फवारणी एक नंबर होऊ शकते ना, काय अडचण नाही.
हम्म.
आणि स्प्रे भरपूर दहा फूट उंचपर्यंत जाऊ शकतोय.
दहा फुटापर्यंत उंच.
हा, आडे अडचणीच्या ठिकाणी आपण फवारू शकतोय, काय अडचण नाही. पंपापेक्षा पाठीवरल्या भरपूर चांगला आहे, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि शिवाय आपल्याला काही अडचण आले तर आपण जर बंद केला हातातला स्प्रे तर मशीन ऑटोमॅटिक बंद होऊ शकते.
हां. हम्म. अच्छा,
हा, त्यामुळे काही अडचण नाही.
आता आपण इकडे मशीनकडे आलो तर ऑटोमॅटिक बंद होणार आहे.
हा, बंद होणार आहे. आपण जेव्हा स्प्रे बंद करतोय तेव्हा मशीन आपोआप बंद होऊ शकते.
हम्म. दाखवा ते कसं.
ही सोडणे आपोआप हो का पूर्ण तिथून बंद झाली.
हां, आता हा जो आवाज येतो तो बंद होतोय,
हा, बंद होतोय आवाज पूर्ण. हो, ऑटोमॅटिक बंद झाला, आपोआप बंद होतोय, कारण औषध वा वाया जात नाही.
म्हणजे तुम्ही इकडून सोडलं की ते ऑटोमॅटिक बंद होणार. स्प्रे बंद केला की मशीन बंद. वा, हे सर्वात महत्वाचं फीचर आहे हम्म.
हम्म, औषध पूर्ण बचत होते. जिथं तीनशे लिटर औषध लागतंय तिथं अडीचशे लिटर फवारू शकतोय.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही कितीही दूरपर्यंत जर फवारत गेलात तर तुम्ही
हा, माघारी रिटर्न माघारी यायची गरज नाही बंद करण्यासाठी.
वा.
आपण जर सोडलं तर आपण ऑटोमॅटिक बंद होऊ शकतंय.
अच्छा.
त्यामुळे ह्या एक फायदा भरपूर आहे, कारण आपल्याला येण्याचा वेळ लागणार आहे.
हम्म.
आपण चारशे फूट आपण माघारी येऊ शकतोय, ते वेळ जे जातोय आपला ते जाऊ शकत नाही.
येऊ शकतो. हा. हम्म. हम्म हम्म.
त्यामुळे औषध ते वाया जात नाही, आपलं जात नाही.
बरोबर आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की अनेक शेतकऱ्याच्या मनात जर प्रश्न असतील तर हा जो पाईप आहे हे साडेसातशे फूट ना, साडेसातशे फुटापर्यंत आपण जाऊ शकतो.
हा, साडेसातशे फुट पण जाऊ शकतो.
पण बहुतेक तुमच्या मनात प्रश्न आला असेल की आता तिथं गेल्याच्या नंतर मशीन ऑटोमॅटिक बंद कसे करायची. जेव्हा तुम्ही हा स्प्रेचा दाब सोडताल तेव्हा मशीन ऑटोमॅटिक बंद होती.
हा,
यामुळे तुम्हाला येण्याचा जो वेळ आहे इकडे तोही वाचणार आहे आणि औषधाची पण या माध्यमातून तुमची बचत होणार आहे.
आणि परत चालू करण्यासाठी जाय जाण्याची गरज नाही.
हम्म.
आपण जर स्प्रे चालू केला तर ऑटोमॅटिक मशीन चालू होऊ शकते, मशीन ऑटोमॅटिक चालू होऊ शकते.
हम्म. ऑटोमॅटिक मशीन चालू होते, म्हणजे बंद झाल्याच्या नंतर स्प्रे चालू केला की मशीन ऑटोमॅटिक चालू.
हा, आपोआप ऑटोमॅटिक चालू होऊ शकते. त्यामुळे ते वेळ वाचतोय आपला.
हम्म हम्म.
अशा औषध वाया काही जात नाही. अशा पद्धतीने आपण पाईप गुंडाळू शकतोय. त्यामुळे गोळा करण्यासाठी आपले आणखी एखादा माणूस लागणार होता वडण्यासाठी, ते बचत पूर्ण बचत होते.
हम्म हम्म.
अशा पद्धतीने आपण मागं गुंडाळू शकतोय.